मोक्षमुक्ती तर लांबच राहिली, त्याचा विचार सुद्धा करायची गरज नाहीये, कारण ते आपल्या हातात ज्या गोष्टी नाहीयेत. आपल्या हातामध्ये आपला स्वानंदाचा जो गाभा आहे तो गाभा कसा पेश करता येईल महाराजांना एवढं तर आपल्या हातात आहे. पण तो गाभा पेश करण्यासाठी जी साधना करावी लागते, जे ध्यान करावं लागतं, जे तप करावं लागतं, जे काट्याकुट्यातनं चालावं लागतं, त्याची तयारी आधी करावी लागते. तेव्हा कुठेतरी तो स्वानंदाचा गाभा सापडतो आणि मगच ते पंचप्राणांच्या ज्योतीने महाराजांना पंचारतीची आरती ओवाळली जाते. दासगणू महाराजांनी लिहिले म्हणून आरती आमची तोंडपाठ आहे आणि त्याशिवाय आम्हाला काही सुचत नाही. आम्ही रोज महाराजांच्या मठात जाणारच आणि त्या त्या वेळेला ती वेळ माझी चुकणार नाही कधी. का महाराज काय तुम्ही त्यांची वेळ चुकवत नाही, अमकं नाही तमकं नाही, तुमच्यासाठी ठीक आहे. महाराज म्हणते की आलं बाबा, आलं पात्र आलं रोजच्या प्रमाणे. कारण काय आहे, भाव आतमधला महाराज ओळखतात ना. तुम्ही काय भावानी देवळामध्ये, मंदिरामध्ये, महाराजांच्या मठामध्ये शिरता, प्रवेश करता, ह्यालाही फार महत्व आहे. अनेकांना आम्ही बघितलेलं आहे की ते स्वतःच महाराज. अहो इथे माळी विठोबा घाटोळ जेव्हा महाराज देहात असताना तिथे महाराज माझ्या अंगात येतात म्हणत होता, तर आजकालच्या लोकांची काय अवस्था. म्हणजेच ही परंपरा ही अनादिकालापासून चालत आलेली आहे. पण प्रवेश मंदिरामध्ये करताना इकडे तिकडे जे काही बघितलं जातं, चेहऱ्यावरती जो भाव येतो मोठेपणाचा की मी कोणीतरी विशेष महाराजांचा भक्त आहे. अरे कशासाठी? तू कोण आहे बाबा? कोणी नाहीये, तू बिग झिरो आहे. मग त्या झिरोला असं वाटत राहतं की मी हिरो आहे आणि मी महाराजांचा लाडका आहे. आणि महाराज काय तुझे एकट्याचे आहेत? महाराज अभिन्नपणे सर्वांठाईच पसरलेले आहेत ना. मग करोडो लोकांची त्यांना चिंता आहे, तुझ्या एकट्याच्या आवाडावाची चिंता त्यांना नाहीये. त्यांना असं वाटतं की ठीक आहे, हे मूर्ख पात्र आहे, त्याला जे काय करायचे ते करू. कारण सद्गुरू माऊलींना प्रत्येकाची जशी झाडाझडती घेत असते, परीक्षा घेत असते, तशी सगळ्यांची मजा पण बघत असते. अहो त्यांना नको का करमणूक? का त्यांनी कायमच त्या निजानंदामध्ये समाधी लावून बसायचं? त्यांना बघायला मिळतच की हे सगळं. त्यांना तुमचं रूप तर बघायला मिळतच, प्लस आतमधलं जे अंतर आहे ते सुद्धा त्यांना कळतं. म्हणजे तुमच्या मनाचा व्यापार सुद्धा त्यांना एका क्षणात कळतो. असं समजू नका शिरगावला लाखो लाखोंची गर्दी येते दर्शनाला, महाराजांना काय करणार आहे प्रत्येकाचं? अहो लाख लाख लोक येतात, करोडो येऊ देत, करोडोंच्या आतला सुद्धा जो काही अभ्यास आहे किंवा आतलं जे काही वाचन आहे ते एका सेकंदात महाराज करतात. कितीही करोड माणसं समोरून जाऊ दे.
त्यातला जो भाव आहे तो महाराजांना एका सेकंदात कळतो, म्हणून ते गजानन महाराज आहेत, म्हणून ते गुरुतत्व आहेत. तुम्ही बसा एका खुर्चीमध्ये, जाऊ देत तुमच्या समोरून 100 माणसं, तिथं काही कळणार नाही 100चे व्यापार काय चालले, तुम्हाला त्यांनी किती जाता येता नावं ठेवली ते तुम्हालाच कळणार नाही. ते महाराज आहे ना, ते गुरुतत्व आहेत ना, मग त्यामुळे त्यांना ते सगळं लक्षात येतच की मग आपण किती सावध असावं. म्हणून मी परवाच्या लेक्चरमध्ये म्हटलं होतं की 24/7 you are under camera vigilance. काय करता बोला, कुठल्या आवाडावात वावरता ते बोला. हा सवाल आहे, हा मी केलेला सवाल नाही. हे गुरुतत्व कायम सवाल करत असतं, पण ते सवाल लक्षात घ्यायची सुद्धा पात्रता नसते. मुळात इथं काही ऐकूच येत नाही की गुरुतत्व काय विचारतंय. जाणीवच विकसित केलेल्या नाहीत तर काय होणार? नुसता अस्थिभाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदानं वर्णवे काही, त्याची उपमा त्यालाच असे श्लोक म्हणून काही होत नाही, श्लोक पाठ करून काही होत नाही. त्या श्लोकाच्या गाभ्यामध्ये किती उतरला हे महत्वाचं आहे. गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत आहे, उत्तम गोष्ट आहे, पण त्या गाभ्यामध्ये किती उतरला गेलोय हे महत्वाचं आहे. असो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण नको पडूया, पण जाता जाता हे काहीतरी सांगावं असं वाटलं म्हणून मी सांगतो. मी काही कोणी अधिकारी पुरुष नाही, माझ्याकडे कोणता अधिकार नाही, पण जे काय गाथेमध्ये जे काही निदर्शनास येतं ना ते सांगावं असं वाटतं. ते सांगण्यासाठीच तर मी बसलोय, म्हणून मी हे सांगतोय. याच्यामध्ये कोणाचा अपमान करण्याचा हेतू नाही, कोणाला कमी लेखण्याचा हेतू नाही, कोणाला त्याचे दोष दाखवण्याचा हेतू नाही. हे ज्याचं त्यांनी परीक्षण करावं एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. असो, आपण पुढल्या अध्यायाकडे वळूया. 12वा अध्याय. 12व्या अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये महाराज काय म्हणतात की श्री गणेशाय नमः. दासगणू महाराज म्हणतात, हे गणाधीशा गणपती, पुन्हा गणपतीला उद्देशून गणेशाला, गणपती बाप्पाला, हे गणाधीशा गणपती मयुरेश्वरा विमल कीर्ती, माझ्या हृदयी करुण वस्ती ग्रंथ कळसास नेई हा. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न गाते संहारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतिलेले देशी जाणी, आपुल्या भक्ता लागुनी ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीची अवघी चिंता, लयास नेई एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, भालचंद्रा सिंदुरा रे. गणपती बाप्पाला उद्देशून हे म्हटलेलं आहे. किती सुंदर रचना केलेली आहे, किती यमकांची चपखल योजना आहे. अर्थात ते काही वहीत हे ही ओळ लिहायची, मग त्याच्या पुढे कुठली दुसरी जोडून ओळ येते, अशातलं कवित्व नाहीये. उत्स्फूर्तपणे केलेलं काव्य आहे.
जे मुखातनं आपोआप जणू काही गजानन माऊली त्यांच्या मुखातनं, दासगणू महाराजांच्या मुखातनं 21 दिवस बोलत होती. तेव्हा हे असं दिव्य भव्य दिव्य काव्य उतरलं. मग आता ह्या 12व्या अध्यायामध्ये जे गणेश स्तवन आपण ऐकलं मंगलाचरण, त्या अध्यायामध्ये कोणत्या कथा आलेल्या आहेत? तर बच्चूलाल गोंडूलाल अगरवाल यांच्या घरी महाराज गेले आणि मग तिथे त्यांची जी पूजा अर्चा झाली, त्या पूजा अर्चेमध्ये मग महाराजांनी बच्चूलाल गोंडूलाल अगरवालांवरती जी कृपा केली, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला राम मंदिर बांधायचंय, पण त्या राम मंदिरासाठी काही जागा कमी पडते. तर त्यांच्या घरी महाराज गेलेले आहेत आणि तिथे महाराजांनी त्यांच्यावर पूर्ण कृपा केलेली आहे. आता त्यानंतर असं झालं की त्या अध्यायामध्ये कथन काय आहे की पितांबर शिंपी जो महाराजांचा भक्त झाला की ज्याला बंकटलाला बरोबर मोठ्यांच्या मंदिरामध्ये गजानन महाराजांना प्रथम पाहण्याचा योग आला, तर त्यावेळेला त्याच्या मनामध्ये जे काही उमटलं ना भाव, की ती खूण खुणेला पटली होती की हेच माझं सर्वस्व आहे. बंकटलाल हे निमित्त झालं पितांबर शिंपीला तिकडे नेण्यासाठी, पण ते बरोबर महाराजांची योजना होती कोणाला आपल्या पायाशी आणायचं आहे. आणि त्या पद्धतीने त्या दिवसापासून पितांबर हे महाराजांचे अतिशय लाडके भक्त झाले, अंतरंग शिष्य झाले. त्यांच्यासाठी महाराजांनी फार मोठी योजना करून ठेवलेली होती. मग एक दिवस आपण ते पाहिलं की पितांबर फाटकं तुटकं धोतर नेसलेला होता. तेव्हा महाराज त्याला म्हणाले की अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यान धडके धोतर, ढुंगणास पाहती नारी नर ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूबाई हाती कसलाचाही वाळा नाही, नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशी तुझी हे प्रकार आहे तुझा की ते धोतर जे आहे नेसलंय गाठी मारून मारून, ते पोतेऱ्याला पोतेर करण्याच्या लायकीचं ते धोतर आहे आणि तेच तू जगाला नेसून दाखवतोस. त्याच्यापेक्षा मी तुला हा माझा दुपेटा देतो, म्हणजे अंगावरचं उपरणं महाराजांनी दिलं, ते नेसून बसलो. मग ते नेसून बसल्यानंतर शिष्यांच्या आजूबाजूचे जे शिष्य होते ते काही सगळेच अंतरंग शिष्य नव्हते, मिठाई पेढे सावरणारे बोके पण होते की त्याच्यामध्ये. मग त्यांच्या अहंकाराला ठेच पोचली कुठेतरी की अरे आम्ही पण एवढ्या जवळ आहोत, पण महाराजांनी कधी आम्हाला अंगावरचं वस्त्र दिलं नाही, उपरणं जे काय महाराज पांघरत होते ते, महाराज वस्त्र घालतच कुठे होते. मग तेही जर त्यांनी पितांबराला नेसायला दिलं आणि महाराजांनी काय सांगितलं की हा दुपेटा नेसून बस, अनुमान करू नको, कोणी काही बोललं तरी सुद्धा. महाराजांना कल्पना होती इथं पुढं काय रामायण होणार आहे.
मग जो तो टोचायला लागला ना की अरे ते महाराजांच्या लायकीचं वस्त्र तू काय नेसलंयस, त्यांनी तुला दिलं ठीक आहे, पण तुला काही लाज लज्जा आहे की नाही, की सरळ नेसून बसलायस ते. मग आता त्याची भोवती न भोवती सगळी झाल्यानंतर त्याला इकडे आड तिकडे वीर झाली की इकडे ही लोक टोचतायत आणि इकडे महाराज तर म्हणतायत तू काही बोलूच नकोस म्हणून. मग ही तेढ जशी जशी माजायला लागली तेव्हा एक दिवस महाराजांनी त्यांना काय सांगितलं की आता तू इथून ह्या मठातनं निघून जा. ही कथा आपण ऐकलेली आहे. मग ते पितांबर तिथून निघून गेले. ते पितांबराचं थोडंसं आपण माहिती बघूया इथे. महाराजांचा अंतरंग शिष्य आहे, तो शेगाव मधलाच रहिवासी आहे. मग आता शेगावमध्ये बालाजी सैतवाल जैन आणि सीताबाई बालाजी जैन ह्या दाम्पत्याच्या पोटी श्रावण कृष्ण अष्टमी शके 1780 रोजी एका बालकाचा जन्म झाला. त्याचं नाव पितांबर ठेवलं. बालाजी सैतवाल यांना विश्वंभर, रावजी आणि पितांबर अशी ही तीन मुलं होती. यातले पितांबर बालपणापासूनच श्रद्धाळू अंतःकरणाचे होते, भाविक वृत्तीचे होते, धार्मिक होते. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात. चार मुलं असली तरी एखाद्या मुलाकडे तो भगवत भक्तीचा वारसा येतो. कुठल्या घराण्याच्या कृपेने असेल, पिढ्यांच्या कृपेने असेल किंवा त्याच्या वैयक्तिक जे काही जन्म मृत्यूचं जे काही रहाटगाटगं चाललंय त्या दैववशात त्याच्याकडे तो धार्मिक वारसा आलेला असेल. आता मोठे सावकारांचं जे शिवमंदिर होतं त्या मंदिरामध्ये होणाऱ्या नामजपासाठी, नामसप्ताहासाठी, भागवत सप्ताहासाठी ते कायमच त्यांच्या आईबरोबर लहानपणी त्या मंदिरामध्ये त्या श्रवणासाठी जात असत. मग कीर्तन व्हायची, प्रवचन व्हायची, गोविंद बुवा टाकळीकरांचं कीर्तन व्हायचं. त्या प्रत्येक कीर्तन प्रवचन आणि नामसप्ताहाला पितांबर नेहमीच हजेरी लावत असत. त्या कीर्तन प्रवचनाच्या श्रवणामध्ये म्हणजे श्रवणी पूजनी आस्था त्यांची जी विशेष होती त्याच्यामध्ये आतमध्ये जो भावभक्तीचा भाव उदयाला येत होता की तर त्या भावभक्तीमध्येच पितांबर कायम लीन राहत असत. मग आईसोबत ते सगळं चालू होतं. त्याच्यानंतर जेव्हा तरुणपण आलं तेव्हा ते स्वतःहून जायला लागले. मग त्यांचे जे स्नेही बंकटलाल किंवा आणखीन इतर कोणी असतील, देवीदास पातुरकर असतील, दामोदर पंत कुलकर्णी असतील, या सगळ्यांच्या बरोबर ते त्या कीर्तन श्रवणासाठी प्रवचनासाठी जात असत.
आता ह्या सगळ्या धार्मिक संस्कारांचा, हे संस्कार सगळे लहानपणापासून धार्मिक आपोआप होत गेले, त्याचा पितांबरांना खूप फायदा झाला. आतमधलं जे अंतःकरण होतं त्यांचं, ते कितीतरी पटीने शुद्ध व्हायला सुरुवात झाली. आणि त्यावेळेला मग अशी घटना घडली की अचानकच त्यांचे वडील वारले पितांबराचे. त्यामुळे घर प्रपंचाची जबाबदारी ह्या तीन भावंडांवरतीच पडली. की विश्वंभर, रावजी आणि पितांबर हे तीन भाऊ होते, त्यांच्यावर पडली. आता त्यांच्या चरितार्थाचं साधन काय होतं? तर व्यापार होता. कसला? पान सुपारी तंबाखूचा व्यापार होता, त्याचं दुकान होतं त्यांचं. तर दोन्ही मोठे बंधू विश्वंभर आणि रावजी तो व्यवसाय सांभाळायला लागले आणि पितांबर त्यांना मदत करायला लागले त्या व्यवसायामध्ये. मग गावच्या आठवडी बाजारामध्ये त्या व्यवसायाचं दुकान थाटायचं आणि मग बाकीचं दुकान तर गावामध्ये नित्य असणारं होतंच, पण आठवडी बाजारामध्ये ते दुकान तात्पुरतं थाटून बसायचं आणि मग जो काय फायदा होईल त्याच्यामध्ये प्रपंच चालत असे. त्यानंतर असं झालं की मोठ्या बंधूंचे जसे विवाह झाले तसे पितांबराचाही त्याच्या 18व्या वर्षी विवाह करून देण्यात आला आणि बजाबाई ही त्यांची पत्नी झाली. त्यानंतर मग त्यांचं झालं असं की मुळातच आतमध्ये भगवत भक्ती उफाळून येत होती, त्यामुळे संसारात मन रमेना. त्यांना पैशाचा मोह तर कधीच नव्हता. अध्यात्माची आवड होती, पण मार्गदर्शक योग्य गुरु काही सापडत नव्हता. मला वाटतं सर्वसाधारणपणे ही अवस्था ह्या मार्गामध्ये पुढे गेलेल्या प्रत्येकाचीच असते, होते आणि ती अनुभवास पण येते. मग अशातच मार्गदर्शक कोण, सद्गुरू कोण ह्याचा शोध जेव्हा चालू झाला आतमध्ये, तेव्हा अचानकपणे मोट्यांच्या शिवमंदिरामध्ये बंकटलालाबरोबर ते गोविंदबुवा टाकळीकरांच्या प्रवचनाला गेलेले असताना मागच्या लिंबाच्या झाडाखाली फरसावरती बसलेले गजानन महाराज त्यांना अवचित दृष्टीस पडले आणि महाराज मला कसे भेटलेत माघवद्य सप्तमीच्या दिवशी हे बंकटलाल त्यांना सांगितलेलं होतं पितांबर. मग हे सगळं जेव्हा घडलं पितांबरांच्या आयुष्यामध्ये, तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की अरे जे मला पाहिजे ना, जे माझं सुखनिधान आहे ना, ते मला अचानकपणे सापडलं बरं का. लॉटरी अचानकच लागते, निधी अचानकच सापडतो, द्रव्य अचानकच प्राप्त होतं. तसं हे सद्गुरु रूपी द्रव्य सद्गुरुरूपी कुबेराचा खजिना त्यांना त्या क्षणी सापडला, पण ती खूण पटावी लागते, ती त्या क्षणी पटली. त्याच्या शोधात मी आहे तेच हे. आता हे चरण कुठे सोडून जायचं नाही. आणि मग काय झालं, त्यांनी महाराजांना गुरु मानलं आणि मग असा सत्पुरुष आयुष्यात आल्यानंतर खऱ्या अर्थाने भाग्योदय सुरू झाला. मग पितांबर महाराजांची सेवा करायला लागले आणि संसाराकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. घरची आर्थिक बाजू कमकुवत व्हायला लागली, म्हणजे यांच्या बाजूने बंधूंचा व्यापार चाललेला होता, पण यांच्या चरितार्थाचं साधन काय? जरी घरातला व्यापार असला तरी सुद्धा जर त्या कामामध्ये दुर्लक्षच होतंय तर मग त्यांनी कुठल्या पैशांची अपेक्षा करावी त्या व्यापारातनं आलेल्या, कारण यांचा सहभागच काही उरत नव्हता त्याच्यामध्ये. मग अशातच त्यांना यमुना नावाची मुलगी झाली. मुलीचं नाव यमुना ठेवलं त्यांनी. आणि मग ती लहान असताना ते कायम सततच महाराजांच्या जवळ जात असत, महाराजांच्या चरणापाशी बसत असत, सेवा करत असत. ती लहानगी यमुना पण तिथे बाजूला खेळत असे. मग कधी कधी पितांबर महाराज जेव्हा महाराजांची चिलीम भरत असत तेव्हा ते यमुनेला सांगत असत, जे हे महाराजांना नेऊन दे, किंवा महाराजांना पाणी प्यायला देत असत ते हे महाराजांना नेऊन दे. आणि ती यमुना त्या आपल्या छोट्या छोट्या हाताने ते सगळं महाराजांच्या हातामध्ये ठेवत असे. महाराजांना ते इतकं काही आवडायचं की तिची जी सेवा जी नकळत तिच्या चालू होती ती महाराजांना अतिशय आवडत होती. महाराज तिच्यावर फार प्रसन्न होते, तसेच ते पितांबरावरही प्रसन्न होते. आणि मग आपण जे बघितलं की शिष्यात तेढ माजलेली आहे, कारण पितांबर दुपेटा नेसले, मग त्यांनी त्यांना कोंडोलीला पाठवलं, म्हणजे इथून निघून जा. मग ते कोंडोलीच्या शिवारामध्ये आले, तिथे त्या आंब्याच्या झाडावरती ते मुंगळ्यांच्या त्रासाने, मग तिथे त्यांनी त्यांची लोकांनी परीक्षा पाहिली आणि महाराजांच्या कृपेने त्या वटलेल्या आंब्याच्या झाडाला पालवी फुटली. हे कथानक आपण पाहिलं त्याच्यामध्ये. मग ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला, असं दासगणू महाराजांनी म्हणून ठेवले की त्या आंब्याला पालवी फुटले. हे दिव्य जेव्हा घडलं ना तेव्हा तिथं पितांबराच्या चरणी लोकांचा, त्या गावातल्या कोंडोली गावातल्या लोकांचा भाव तिथे जडला गेला. मग पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणे. मग पितांबराची मिरवणूक निघाली आणि कोंडोलीला पितांबर महाराज, आता पितांबर महाराज झाले तिथे, दिव्य झालंय ना, मग तिथे महाराज ही उपाधी चिकटली.
मग त्या कोंडोलीमध्ये पितांबरांनी मठ स्थापन केला गजानन महाराजांचा. आणि मग त्यामध्ये असं झालं की तिथे मठ स्थापना करून एक सन इसवी सन 1904 मध्ये पौष पौर्णिमेला त्यांनी महाराजांना मठात आणून त्यांच्या पादुका कोंडोलीच्या त्या मठात स्थापन केल्या. मग महाराजांनी त्या मठाला भेट दिलेली आहे, कारण शिष्याला त्यांनी पर्यटनाला पाठवले ना की महाराज म्हणतात की जाणतं मूल झाल्यावर आई त्याला दूर ठेवते, तसं मी तुला दूर ठेवतो, तू आता देशाटनाला निघावंस. मग कोंडोलीला त्यांनी मठ स्थापन केलेला आहे, कोंडोलीला दिव्य झालेलं आहे. त्याच कोंडोलीच्या मठामध्ये पितांबर महाराजांनी अनंत लीला केल्या, त्यांचेही चमत्कार झाले तिथे. अर्थात हे चॅनल होतं, हे सॅटेलाइट होतं सद्गुरूची कृपा. त्या कृपेमुळे नराचा नारायण कसा होतो हे पितांबराच्या उदाहरणावरनं महाराजांनी दाखवून दिलं. पितांबराचं चरित्र हे आपल्यासाठी समोर ठेवलंय महाराजांनी की बघा, नराचा नारायण होणं शक्य आहे, अशक्य काही नाही. आणि मनुष्याला अशक्य कोणतीच गोष्ट नाही, हेही या उदाहरणावरनं महाराजांनी ठसवून दिलेलं. मग पितांबर महाराज तिथे राहिले, ते नित्य भजनामध्ये दंग असत, नामस्मरणामध्ये दंग असत आणि इतकं काही अप्रतिम भजन ते करत असत की त्यांना भजनासाठी गावोगाव लोक घेऊन जात असत. आणि त्यांचे शिष्यगण पण झाले तिथे कोंडोली गावामध्ये किंवा आसपासच्या पंचक्रोशीमध्ये. तर ते पितांबर महाराजांना सगळीकडे घेऊन जात असत. एकदा उंबरडा या गावी हरिनाम सप्ताहासाठी पितांबरांना त्यांचे शिष्य घेऊन गेले किंवा त्या गावातली मंडळी घेऊन गेली. तर सप्ताहाचा काला झाला आणि पितांबर महाराज हाती वीणा घेऊन भजन म्हणत होते, तेव्हा सद्गुरूंच्या लीलेमुळे त्यांना अचानकच तहान लागली, घसा कोरडा पडला आणि त्यांनी प्यायला पाणी मागितलं. वास्तविक अभंग म्हणताना ते तहान भूक विसरत असत, पण त्या दिवशी मात्र त्यांना तहान लागली आणि त्यांनी प्यायला पाणी मागितलं. तेव्हा काही दुष्ट लोकांनी, किती हलकटपणा आहे बघा, की त्या पाण्यामध्ये, हंडाभर पाण्यामध्ये विष मिसळलं आणि त्या विषमिश्रित पाणी पितांबरांना प्यायला दिलं. कशासाठी? हा कसला विकृतपणा होता, हा कसला आकस होता, हे त्यांचं त्यांना माहिती. पण ते पाणी प्यायला दिल्यानंतर पितांबरांनी जेव्हा ते फुलपात्र तोंडाला लावलं तेव्हा ते म्हणाले, वा वा, काय पाणी मधुर आहे, पाणी गोड आहे, असं पाणी मी अजूनपर्यंत कधी प्यायलंच नव्हतं, अजून द्या, अजून द्या, असं म्हणून त्यांनी ते विषमिश्रित हंडाभर पाणी पितांबर महाराजांनी त्या दिवशी प्यायलं.
पण शेगावामध्ये जी सद्गुरू माऊली बसली होती त्यांना एका क्षणात तो चित्रपट दिसला ना की इथं काय चाललंय, आपल्या शिष्यावरती नेमकं कोणतं संकट आलं. ते बचनागाचं विष त्या पाण्यामध्ये मिसळून दिलेलं होतं, ते जालिम असं विष होतं. मग ते विष शरीरामध्ये न भिनवता पितांबराला त्यातनं सही सलामत बाहेर काढणारी सद्गुरू माऊली शेगावात बसून ती लीला करत होती. मग शेगावामध्येच त्यांनी ते सगळं विष कदाचित स्वतःही ओढून घेतला असेल. या सूक्ष्मात घडणाऱ्या गोष्टी आहेत, स्थूल दृष्टीला न दिसणाऱ्या गोष्टी आहेत. पाणी कोण प्यायलं इथे हा सवाल आहे. पाण्यात विष कोणी मिसळलं, मग विष विषात मिसळलं का विष पाण्यात मिसळलं का पाणी विषात मिसळलं, मग ते विष कोणी प्यायलं, मग पाणी कोणी प्यायलं, विष कोणी प्यायलं, कोण कोणाला पितोय आणि कोण कुठल्या विषाचं निवारण करतोय याची संगती लावून बघितली तर ते हांडाभर पाण्यातलं विष त्यांनी त्या दिवशी हांडाभर पाणी, एका वेळेला माणूस हांडाभर पाणी पिऊ शकत नाही, पण पितांबरांनी ती लीला केली ना त्या दिवशी. मग त्या लीलेला निवारण्यासाठी, सावरण्यासाठी सद्गुरू माऊली शेगावात बसलेलीच आहे. मग त्यांनी ते विष तिथेच त्यांचं निमवलं, निराकरण केलं, ते शरीरात भिनू दिलं नाही. आणि मग हे चमत्कार बघितल्यानंतर की आता आता हे तडफडून मरणार असं ज्यांनी विष मिसळलं होतं त्यांना वाटलं होतं, तर काहीच झालं नाही. पूर्वापार ते पुन्हा वीणा घेऊन त्या अभंगामध्ये रंगून गेलेले आहेत, पुन्हा सुस्वर गळ्याने अभंग म्हणतात. मग ही मंडळी शरण आली तेव्हा ते म्हणाले मला शरण येऊ नका, हे विषाचं निराकरण ज्यांनी केले त्यांना शरण जा, मी कोणीच नाही, मी सर्वसामान्य शिष्य आहे, शिष्य आहे म्हणून तर मी इथं उभा आहे, एवढं भान त्यांना होतं. मी अंतरंग शिष्य आहे का, माझ्या हातून चमत्कार घडतायत ते खरे आहेत का? कारण ते स्वतःकडे कमीपणा घेऊन म्हणतात चमत्कार मी घडवत नाही, माझे सद्गुरू चमत्कार घडवतात आणि त्यामुळे त्या चमत्काराची मला काही तमा नाही, त्याचा मोठेपणा माझ्या आतमध्ये नाही, अहंकार तर कुठेच नाही. मग असे हे पितांबर होते, त्यांना पितांबर महाराज ही उपाधी मिळाली. त्यांचा मठ कोंडोलीमध्ये झाला. अनेक लोकांनी त्यांचा अनुग्रही घेतला, शिष्यत्व पत्करलं. अशा ह्या पितांबर महाराजांचं आषाढ कृष्ण द्वादशी दिनांक 1 जुलै 1913 मंगळवारी कोंडोली येथील मठामध्ये देहावसान झालं. तिथे त्यांनी समाधी घेतली.